मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गुन्हे शोध पथकाने कारवाई करत चोरीला गेलेल्या 23 मोटरसायकल जप्त केल्या. यामध्ये अंदाजे 8,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल तसेच एका सराईत आरोपीला ताब्यात घेतलंय. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू, मालेगाव कॅम्प उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ, नितीन गणापुरे, मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे मालेगाव कॅम्प पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हा रजिस्टर नंबर 57/25 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे 14 मार्च रोजी दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास सुरू असताना 24 जुलै रोजी कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार पथकातील अंमलदार DK चौक या ठिकाणी गुन्ह्यातील संशयित इसम हा चोरी केलेली मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी सापळा रचून भाऊसाहेब उत्तम चव्हाण वयवर्ष 36 सोयगाव मालेगाव याला ताब्यात घेऊन याच्याकडून स्प्लेंडर प्लस मोटरसायकल विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याची कबुली दिली आहे. मोटरसायकल गुन्ह्यामध्ये जप्त करून सदर आरोपीला गुन्ह्यात अटक करण्यात आली. 25 जुलै रोजी न्यायालयात हजर करून पोलीस रिमांड घेतली असता अधिक चौकशीत या व्यतिरिक्तही त्यांनी 22 मोटरसायकल मालेगाव शहर परिसरातून चोरी करून 12 मोटरसायकल विक्रीसाठी 2 वेगळ्या ठिकाणी लावल्याची माहिती दिली आहे. 10 मोटरसायकल त्याने त्याचा साथीदार न्हाणू भगवान जाधव, भाऊसाहेब उत्तम चव्हाण सोयगाव याच्या ताब्यातून 12 मोटरसायकल गुन्ह्याच्या तपासात जप्त करण्यात आले. यामधील दुसरा आरोपी नानू जाधव याच्याकडून 10 मोटरसायकल असे एकूण 22 मोटरसायकल जप्त करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सूरज गुंजाळ, नितीन गणापुरे, दीपक पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे हवालदार सचिन गोसावी, हितेश भामरे, रूपचंद पारधी, दीपक हेमाडे, राजेंद्र सिंग राजपूत, हर्षल पवार, लखन पवार यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक गुंजाळ करीत आहेत. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात आले, ज्या नागरिकांच्या मोटरसायकल चोरी गेल्या असतील त्यांनी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे जप्त मोटरसायकलची पडताळणी करून आपली मोटरसायकल असल्यास कागदपत्र सादर करून ती घेऊन जावी. Star 24 फास्ट न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.